अरे काय करत आहेस?
मी क्रीम करत आहे.
आ का काढत आहेस पण?
पण तू चांगली दिसेना झाल्यास.
मग काय क्लिप काढल्यानंतर चांगली दिसणार आहे काय? नको आहे मला हेअरस्टाईल. प्रिशूला बघायचं असतं, त्यामुळे मी हेअरस्टाईल नाही करू शकत.
थांब. अरे यार.
सो मी आंबाडाच बांधते वरती. चांगली हेअरस्टाईल आहे स्वप्नांची ती. मला नाही आवडत केस सोडायला सध्या बाळामुळं, आहे की नाही?
हम्म.
हे काय असं चांगलं दिसते काय? असे केस रिकामी चांगले वाटतात, मोकळे. हम्म हम्म काय करत आहेस?
चांगलं हेअरस्टाईल मारत आहे.
हेअरस्टाईल करत आहे असं म्हणायचं असते, मारत आहे नाही. हेअरस्टाईल बनवत आहे. अच्छा, म्हणजे मम्माला असे मोकळे केस चांगले दिसतात काय?
नाही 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 नाही, क्लिप लावायला लागले.
आणि असे वरती बांधून ठेवलेले चांगले नाही वाटत?
येस.
चांगले वाटतात ना बांधून ठेवलेले पण? अरे मी काय विचारते, केस वरती असे बांधून ठेवलेले चांगले दिसतात की नाही दिसत?
नाही दिसत.
आणि असे मोकळे सोडलेले चांगले दिसतात?
हा, मोकळे सोडले चांगली दिसतात.
अच्छा, पण मम्मा मोकळे सोडू नाही शकत केस आता. बाळाला सारखं सारखं बघावं लागतं ना, त्यामुळे मम्मा असे रिकामे केस सोडले तर बाळ असे माझे केस ओढेल ना. हम्म?
नाही वरत आता. आता हे बघ, आता किती चांगलं हेअरस्टाईल आहे.
<laughs>